सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
संतोष कदम हत्या प्रकरणातील दोन संशयितांना पोलिसांनी घेतले ताब्यात, एक जण फरार. सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणी समडोळी तालुका मिरज येथील दोन वीटभट्टी चालकांना कुरुंदवाड पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेतले आहे. नोकरी लावतो असे सांगून संशयितांकडून लाखो रुपये संतोष कदमने घेतल्याचे समजते. दरम्यान पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी चोवीस तासातच या खुनाचा छडा लावत दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. सांगली येथील बेपत्ता माहिती अधिकारी कार्यकर्ता संतोष विष्णू कदम वय छत्तीस, राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. कदम याचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनात आढळून आला. खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले. दरम्यान सांगली महापालिकेवर गुरुवारी गाढव मोर्चा काढण्यासाठी सांगली शहर पोलीस स्टेशनला संतोष कदम आणि निवेदन देण्यासाठी गेला असता त्यावेळी त्याला आलास तालुका शिरोळ येथील माती ओटीवरून फोन आला होता. तिथेच थांब असे सांगून संतोष कदम हा त्या ठिकाणी गेल्याचे समजते. कुरुंदवाड पोलिसांनी त्या माती ओटीवरील जेसीबी चालकाला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता समडोळे येथील वीटभट्टीवर काम करणाऱ्या दोन कामगारांची दोघांना ताब्यात घेतले आहे, तर एक जण फरार आहे. पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली असून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहे.